और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये वाहतूक विभागाने गटारीच्या दिवशी दारू पिऊन गाड्या चालवणाऱ्यांची झिंग चांगलीच उतरवली आहे. वाहतूक पोलिसांनी 150 जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून तब्बल 10 लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. वाहतूक विभागाकडून जून महिन्यापासूनच ड्रंक अँड ड्राईव्ह विरोधात विशेष मोहीम हाती घेण्यात आली होती. या मोहिमेत 2 महिने जोरदार कारवाई करण्यात आली. दारू पिऊन गाड्या चालवणाऱ्या 150 जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून तब्बल 10,60,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. तसेच परमिट संपलेल्या 117 वाहनांवर कारवाई करत त्यांच्याकडून 1,60,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आल्याची माहिती अंबरनाथ वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक विजय पुराणिक यांनी दिली आहे.
माननीय पोलीस उपायुक्त वाहतूक विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जून व जुलै महिन्यामध्ये दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या लोकांवर विशेष कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 150 लोकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकी 10,000 रुपयेप्रमाणे कोर्टात त्यांना फाईन असा 10,60,000चा फाईन कोर्टाने त्याच्याकडनं वसूल केलेला आहे. तसेच जी लोकं दारू पिऊन वाहन चालवतात त्यांचा ते स्वतःचा अपघात त्यांचा स्वतःचा होऊ शकतो, तसेच त्यांच्यामुळे दुसऱ्याच्याही जीवास धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती आहे की दारू पिऊन वाहन चालवू नका, त्याच्यामुळे आपल्या जीवितास व दुसऱ्याच्याही जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की आपण दारू पिऊन वाहन चालवू नये.
सर, ड्रिंक अँड ड्राईव्हचे केसेस करण्यात आलेले, याच्या व्यतिरिक्त कुठल्या प्रकारचे केसेस करण्यात आलेले?
ज्यांच्याकडे परमिट लॅब झालेले आहेत अशा गाड्यांवर सुद्धा 66 192 कारवाई करण्यात आलेली आहे. जवळजवळ जून जुलैमध्ये 117 गाड्यांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडनं प्रत्येकी 10,000 प्रमाणे 1,60,000 रुपये 16 लोकांचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. बाकीच्या 34 लोकांना कोर्टात पाठवून कोर्टाने त्यांच्याकडनं दंड वसूल करण्यात आलेला आहे.
सर, पाहायला गेले तर हा गटारीचा सप्ताह सुरू आहे, गटारी अमावस्याचा सप्ताह सुरू आहे, यामध्ये काही विशेष ड्राईव्ह घेण्यात येणार आहे का?
अगदी बरोबर आहे. गटारी अमावस्येच्या अनुषंगाने सर्व नागरिकांना विनंती आहे की दारू पिऊन कोणी वाहन चालवू नये, त्याच्यामुळे आपल्याला इजा होऊ शकते, तसेच आपल्यावर आपलं कुटुंब अवलंबून आहे, तरी दारू पिऊन वाहन चालवू नये, अन्यथा आपणावर कठोर व कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.